हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि सकाळचे टायमिंग आहे. मी वरती बसले आमच्या इकडे झोपाळ्यात. पाऊस जोरदार म्हणजे जोरदार पडतोय आणि त्याची मजा घेत जरासं थांबले. नंतर मला किचनमध्ये जाऊन बनवायचं आहे जेवण, भाजी बनवायची आहे, ती पण तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे. तर म्हटलं सुरुवातीला अगोदर बाहेरचं वातावरण दाखवूया. छान असा पाऊस पडतोय आणि गार गार वाटतंय. बिना फॅनचं मी बसले पहिल्यांदा, म्हणून म्हटलं कसं कॅमेरा चालू केला आहे. आणि आत्ता थोडासा पाऊस थांबला आहे, सकाळपासून खूप पाऊस पडला. तर इकडे मी कपडे सुकायला लागलेत आमचे. आणि इकडे चाफ्याची फुलं काढली सकाळी, देवाला थोडी घातली, थोडी वासासाठी ठेवून दिली. हिरवगार असं सगळीकडे छान वाटतंय, शांत शांत वातावरण. थोडं निवांत बसूया आणि नंतर जायचं किचनमध्ये. आणि इथून फुलं आलेली दिसत आहेत. गुलाब फुलले दोन, मोगरा फुललेला आहे आणि पिवळा लिली फुललेली आहे. पण आता कॅमेऱ्यात किती आली आहे मला माहिती नाही आहे. असं हे आहे आत्ताचं वातावरण. तर चला आता जाऊया किचनमध्ये आणि जेवणाची तयारी करूया. जेवणाला आता भाजीची तयारी करून ठेवले, फक्त आता फोडणी घालायची आहे आणि तीच रेसिपी तुम्हाला मी आता दाखवणार आहे. चला तर मग माझ्याबरोबर आमच्या किचनमध्ये. इथे आहे हे चिक्कूचं झाड आणि त्याच्यावर बारीकशे चिमण्या आहेत आणि किती दंगा करतायत बघा. मस्त असं जलमय वातावरण झालेलं आहे. भरपूर म्हणजे भरपूर पाऊस पडून गेला आणि आता थोडंसं उघडलंय आणि ऊन दिसायला लागले, थोडंसं सूर्य दिसतोय, बस थोडासा किंचित असा सूर्य दिसतोय. आणि चिमण्यांचा चाललेला आहे दंगा, त्यांना काय दिसलंय की काय माहिती नाही, पण दंगा चालू आहे त्यांचा. असं हे आहे आत्ताचं पाऊसमय वातावरण. आणि मी बसले वरती, भाजी करायची आहे.
आणि हे बघा, आता सध्या देवाला एवढीच अशीच ही फुलं मिळत आहेत एवढी. आणि इकडे आहे ती वरती आहेत पण हाताला येत नाही आहेत, त्यामुळे ती फक्त वर्ण मला गॅलरीतनं कॅमेऱ्यात दिसत आहेत गॅलरीत आल्यावर, पण काढायला येत नाही आहेत. त्यामुळे ह्या चाफ्याची आता सध्या देवाला फुलं. आणि ह्या आहे तो वासाचा चाफा, त्याची फुलं काढून झाली, ती काढून ठेवली तशीच वासासाठी. किती पण मोठा पाऊस पडत असला तर असे कपडे सुकतात इकडे. चला तर मग मी आलेले आहे आमच्या किचनमध्ये आणि किचनमध्ये काय काय तयारी केलेली आहे तुम्हाला दाखवते. म्हणजे मी करून भाजी धुवून वगैरे ठेवून गेलेली वरती. तर आता इकडे हरभऱ्याची डाळ ही भिजत ठेवलेली आहे, ती भिजली आहे चांगली. ही कांद्याची पात स्वच्छ धुतलेली आहे, ती आता फक्त इकडे चिरून घ्यायची बारीकशी आणि फोडणी घालायची, असं काम करायचं आहे. तर चला आता सुरू करूया आपण जेवणाला. इकडे सकाळी चपाती भाजी करून झालेलं आहे सगळं, नाश्त्याची भांडी धुवून वगैरे स्वच्छ ठेवलेलं आहे इकडे. आता फक्त एक भाजी आणि अजून एक दुसरी भाजी असे करायची आहे. तर सुरू करूया आपण. ही एवढी भाजी आहे, ती आता फक्त बारीक चिरून घेते जराशी. अशी सगळी भाजी आता मी चिरून घेते. बघा सगळी भाजी ही चिरून झालेली आहे. आणि आता आपण जाऊया गॅसकडे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे. त्याच्यात टाकूया तेल अर्धा चमचा, कारण भाजी शिजून ती थोडी होणार आहे, त्यामुळे थोडंसं तेल टाकलं. आणि तेल गरम झालं आहे, थोडेसे जिरेची फोडणी फक्त घातलेली आहे, बाकी काही टाकायचं नाही आहे भाजीला त्या. त्याच्यातच आता लाल तिखट एक चमचाभर, किती तिखट हवं आहे त्याच्यावर टाकायचं, एक चमचा मी टाकले. तेलात जरासं चांगलं भाजून घ्यायचं आणि ती आता आपली भाजी जाणार ह्याच्यात. तर चिरलेली भाजी मी सगळी टाकली, तेलात सगळी जरा मिक्स करून घ्यायची अगोदर.
आणि त्याच्यातच ही जी डाळ हरभऱ्याची भिजवलेली आहे तीही थोडंसं पाणी आहे, त्या पाण्यासकटच ती टाकणार आहे. म्हणजे मग ती भाजी आणि डाळ शिजायला आपल्याला एवढं पाणी पुरेसं होतं आहे. तर ही अशी आपली भाजी चाललेली आहे करायचं. ह्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकलं तरी चालतंय, नाही टाकलं तरी चालतंय. आणि हर तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ पण चालते ह्याच्यात, मी हरभऱ्याची घातली. तर ही भाजी तर भरपूर कॅल्शियम आहे, म्हणून ही कांद्याची भाजी खायची आहे. आणि डाळीमुळे पण जरा कलर रंगीबेरंगी अशी दिसते भाजी छानशी. तर मीठ टाकते आता त्याच्यात. मीठ अगदी थोडं टाकायचं आहे, कारण ही शिजून भाजी ह्याच्यापेक्षा अजून थोडीशी कमी होणार आहे, म्हणून मग ला बघूनच मीठ टाकायचं आहे. आणि छानपैकी आता हे एक पाच मिनटं तरी झाकून ठेवायची, आपोआप भाजी ही तयार होते खाण्यासाठी. तर अशी आहे माझी आजची ही दुपारच्या जेवणासाठी कांद्याची भाजी मी बनवलेली आहे. शिजणार आहे अजून ही थोडा वेळ, शिजून झाल्यावर तुम्हाला आता एक दोन मिनटाने दाखवते. तोपर्यंत आता मी झाकून ठेवते. आपलं मीठ टाकून झाले, डाळ टाकून झाली. आता थोडंसं एक बारीकसे दोन चमचे फक्त शेंगदाण्याचं कूट टाकले मी. माझं शेंगदाणे टाकण्याचं काम जरा जास्तच असतं, दोन चमचे म्हटलं तरी अडीच चमचे तीन चमचे पडते. तर शेंगदाण्याचं कूट टाकले. भाजी बघा शिजून एवढी एवढीशी झालेली आहे. आता अजून एक दोन मिनटं झाकून ठेवायची आणि मग भाजी आपली खाण्यासाठी तयार. मीठ टाकताना फक्त थोडंसं टाकले, कारण भाजी शिजून ही कमी होणार होती, म्हणून ही एक दोनच मिनटं आता झाकून ठेवते.
तर दोन मिनटं झालेत, भाजी आपली बघूया शिजले का. तर बघा भाजी छानशी अशी शिजून तयार झालेली आहे. तर गरमागरम कांद्याची भाजी, भरपूर कॅल्शियम असणारी, आवर्जून सगळ्यांनी खावी अशी मस्तपैकी तयार झालेली आहे. बघा तर कशी वाटली तुम्हाला भाजी आणि मला सांगा कमेंटमध्ये. चला बाय बाय.